आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या या बाबत पाठपुरावा केला होता. या प्रयत्नाला यश आले आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील निवृत्ती झालेल्या, राजीनामा दिलेल्या तसेच मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी रक्कम मिळावी म्हणून सुमारे एकशे बावीस अंगणवाडी कर्मचारी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल केला.
कामगार न्यायालयाची सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेले अंगणवाडी कर्मचारी आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा वारसांना सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युटी रक्कम अदा करावी असा आदेश
तीस जानेवारी दोन हजार तेवीसला राज्य शासन धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदला दिला होता. राज्य शासन आणि जिल्हा परिषदने कामगार न्यायालयाचे आदेश अंमलबजावणी न करता अपील दाखल केले होते.
झालेले अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी एकूण रक्कम आधी कोर्टातून जमा करा, त्यानंतर अपील प्रकरणी कामकाज
चालवण्यात येईल असे म्हणत औद्योगिक न्यायालयाने न्यायाधीश दीपक एल भागवत यांना अपील फेटाळून लावलेली आहे.
त्यामुळे न्यायालयात गेलेले अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती संघटनेने राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी दिली. या प्रकरणी ज्येष्ठ रामकृष्ण बी पाटील यांनी त्यांना कामकाज सहकार्य केले, त्यामुळे संघटनेला यश आले. म्हणून अंगणवाडी मदतनीस यांनी मिनी अंगणवाडी सेविकांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता संघटना
पाठीशी खंबीर उभे राहावे असे आवाहन संघटना.